नमस्कार, तर चला आज आपण बनवणार आहोत संक्रांतीसाठी मस्त गूळ शेंगदाण्याचे लाडू. तर आपल्याला गॅसवरती छान कढई गरम करायला ठेवायची आहे. कढई छान गरम झाली की त्यामध्ये एक वाटी शेंगदाणे घालून छान असे मंद आचेवरती खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर इथे शेंगदाणे आपले छान भाजून झालेले आहेत. आता याला प्लेटीमध्ये काढून घेऊया. छान असे थंड होऊ देऊ. थंड शेंगदाणे होईपर्यंत आपण गूळ खिसून घेऊया. तर इथे गूळही छान खिसून झालेला आहे. आता या थंड झालेल्या शेंगदाण्याचे आपल्याला साल काढून घ्यायचे आहे. तर मस्त असे सालही काढून झालेले आहेत. जेवढे निघतील तेवढे काढून घ्यायचे, नाही निघाले तर थोडेसे राहिले तरी चालते. आता आपल्याला कढईमध्ये एक वाटी गूळ घालून छान असा वितळून घ्यायचा आहे. थोडंसं यामध्ये एक चमचा तूप घालून घेऊया आणि परत एकदा मिक्स करून घेऊ. छान असं मिक्स होईपर्यंत आपण पोळपाट बेलण्याला थोडंसं तूप लावून घेऊया, कारण की आपल्याला यावरती मिश्रण घालायचे आहे. आता इथे छान असा पाक तयार झाला की यामध्ये आपल्याला बनवलेले जे शेंगदाणे होते ते घालून घ्यायचे आहेत. तर आता इथे पाक छान तयार झालेला आहे. शेंगदाणे घालून छान असं मिक्स करून घेऊया. मिश्रण पोळपाटावरती घालून छान असं पसरून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं कोमट होईपर्यंत थांबायचं आहे. त्यानंतर लगेच आपल्याला लाडू जे आहेत ते वळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता खूप छान असे तयार लाडू झालेले आहेत. तर इथे मी अशाच प्रकारे सर्व लाडूही बनवून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता खूप असे छान लाडू तयार होतात. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूप छान आणि झटपट तयार होते. धन्यवाद.